News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. श्रीगोंदा तालुक्यातील ढवळगाव येथे चौतीस नंबर चारीच्या वळणाला ओव्हरटेक करताना एर्टिका आणि श्रीगोंदा शिरूर एस टी क्रमांक एम एच चौदा बी टी शून्य आठ त्र्याहत्तर यामध्ये भीषण अपघात होऊन दोन जण जागीच तर दोन जणांचा रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान मृत्यू झालाय व तीन जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. हा अपघात एवढा भयंकर होता, त्यामध्ये एर्टिका गाडीचा संपूर्ण चक्काचूर झालाय. प्राथमिक माहिती अशी आहे की मृत्यू झालेले आणि जखमी असलेले सर्वजण श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव सुद्रिक येथील रहिवासी आहेत. त्यामध्ये दत्तात्रय बळीराम खेतमाळीस, भाऊसाहेब बाबुराव मडके, हरी तुकाराम लडकत, विश्वनाथ लक्ष्मण नन्नवरे हे चारजण मयत झाले असून विठ्ठल गणपत डोके, रंगनाथ मुरलीधर खेतमाळीस, रोहिदास हरिभाऊ सांगळे हे तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. प्रवासी सुखरूप आहेत. बेलवंडी पोलीस व श्रीगोंदा आगार कर्मचारी यांना माहिती मिळताच त्यांनी अपघात ठिकाणी धाव घेतली. मैतांचे मृतदेह शवविच्छेदन केल्यानंतर अंत्यविधी करण्यासाठी मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात येणार आहेत. या प्रकरणी बेलवंडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. तसेच बेलवंडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष भंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार मारुती कोळपे हे पुढील तपास करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.